निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. Sangamner तालुक्यातील संगमनेर शहरासह ग्रामीण भागामध्ये अवैध धंदे फोफावलेले आहेत. हे अवैध धंदे थांबायचं नाव देखील घेत नाही. दुचाकीवरून गुटख्याची वाहतूक होत असल्याची माहिती संगमनेर तालुका पोलिसांना मिळाली. पोलिसांनी कारवाई करत महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित हिरापान मसाला आणि रॉयल तंबाखू तसेच या मालाची वाहतूक होत असलेली दुचाकी असा एकूण 80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई गुरुवारी दिनांक 15 दुपारी 3:45 वाजेच्या दरम्यान चिंचोली गुरव ते पारेगाव बुद्रुक रस्त्यावर करण्यात आली आहे. या प्रकरणी तिघांविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुनील ज्ञानेश्वर सोनवणे वय वर्षे 24, ऋषिकेश शिवाजी सोनवणे वय वर्षे 24, दोघेही राहणार वेल्हाळे आणि विजय भागवत राहणार इंदिरानगर अशी गुन्हा दाखल झालेल्या तिघांची नावे आहेत. तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे पाटील यांना दुचाकीहून गुटख्याची वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली. त्यांनी पोलिसांच्या पथकाला कारवाई करण्याचे निर्देश दिले. त्यानुसार पोलिसांचं पथक चिंचोली गुरव ते पारेगाव बुद्रुक रस्त्यावर थांबले. MH 17 CJ 2567 क्रमांकाच्या दुचाकीवरून जाणाऱ्या दोघांना पोलिसांनी थांबवलं. त्यांना त्यांची नावं विचारली. तसेच दुचाकीवर गोण्या होत्या त्याबाबत सुद्धा विचारणा केली. त्यांनी त्यामध्ये पान मसाला असल्याचं सांगितलं. Police head constable ND Shinde यांनी पंचनामा करून प्रतिबंधित मुद्देमाल आणि दुचाकी जप्त करण्यात आली. भागवत यांच्या विरोधात गुन्हा प्रतिबंधित माल संगमनेरच्या इंदिरानगर येथील उपनगरातील विजय भागवत यांच्याकडून विक्री करता घेतल्याचं सुनील सोनवणे, ऋषिकेश सोनवणे यांनी पोलिसांना सांगितलं. त्यामुळे भागवत यांच्या विरुद्ध सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तशी साक्ष नोंदवण्यात आलेली आहे. भागवत हा पसार आहे, पोलीस त्याचा शोध घेत आहेत असे वरिष्ठ पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांनी सांगितलं आहे. Rajsatta News bureau, Sangamner.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.